आणि विधानभवनाबाहेरून सध्या उदय सामंत बोलतायत.
शेतकऱ्यांची जी मागणी होती, जे शेतकरी झाडं तोडून त्यांची उपजीविका करतात परंतु परवानगी घेऊन ते झाडं तोडतात, अशा लोकांची जी मागणी होती ती आचारसंहितेमध्ये आम्ही पूर्ण करू शकलो नाही. आज वृक्षतोडीच्या संदर्भातलं विधेयक मी स्वतः विधानसभेमध्ये मांडलं, त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते सभागृहामध्ये उपस्थित होते आणि कोकणातल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. 1000 रुपयाचा दंड जो 50,000 रुपये केला होता त्या दंडामध्ये वाढ करण्याचा निर्णय नक्की झालेला आहे, परंतु तो 50,000 असावा, 25,000 असावा की 10,000 रुपये असावा यासाठी एक समिती गठीत करून 90 दिवसामध्ये हा निर्णय घेण्याचे सुतोवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळं एक झाड तोडल्यानंतर 1000 रुपयाचा जो दंड 50,000 रुपये झाला होता तो थांबवण्याचा आणि त्या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय म्हणजेच कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनातला निर्णय घेण्याचं काम आज महायुतीच्या सरकारनं विधानसभेमध्ये केलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, सोबत मिळून काम केलं पाहिजे, जरी विरोधक करू लागला तरी आपण आता महाराष्ट्र राज्यासाठी कामं जे आहेत ते एकत्र मिळून केले पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं आहे. कसं आहे भेटीकडे तुम्ही बघता?
नाही, या भेटीकडे बघताना मी अजिबात राजकीय बघत नाही. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाच्या पक्षप्रमुखांनी येऊन भेटणं हे काय देशामध्ये नव्यानंच झालेलं नाही, अनेक राज्यांमध्ये असं घडलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये हे घडतंय. संवाद ठेवणं, संवाद ठेवून विरोधकांना घेऊन बरोबर जाणं हीच भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची कायमस्वरूपी राहिलेली आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची राहिलेली आहे. आणि म्हणून देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून ते जे भेटले तो एक लोकशाहीतला भाग होता असं मी समजणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय काही वेगळी चर्चा झाली असेल याच्याशी मी अजिबात सहमत नाही आणि म्हणून जी भेट झाली त्याचं मी स्वागत करतो. आम्ही आता भविष्यामध्ये महायुती म्हणून जे काही निर्णय घेऊ त्या निर्णयाला शिवसेना उबाठा ही पाठिंबा देईल याची खात्री देखील व्यक्त करतो.
कायदा आणि सुरक्षेवरती विरोधक आक्रमक होत असतात. मुंबईत एक घटना घडली आहे. एसी महिलांच्या ट्रेनमध्ये एक नग्नावस्थेतली व्यक्ती आली, अक्षताही अवस्थेत तो आला आणि महिलांच्या डब्यात त्यांनी गोंधळ घातला. रेल्वेची सुरक्षा आणि पुन्हा मुंबईतल्या महिलांची सुरक्षा ऐरणीवर त्याच्यामुळे आलेली.
या प्रसंगानंतर हा प्रसंग पुन्हा घडणार नाही, याची पुनरावृत्ती होणार नाही अशा पद्धतीची कडक भूमिका रेल्वे प्रशासनानं घेणं आवश्यक आहे, मुंबई पोलिसनं देखील घेणं आवश्यक आहे. सरकार म्हणून आम्ही नक्की त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संवेदनशील असल्यामुळं अशी घटना परत घडणार नाही याची दक्षता पोलिसांकडनं घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना देखील जातील आणि ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर देखील कडक कारवाई होईल.
सभापती पदाची उद्या निवडणूक आहे. शिवसेनेचा सभापती पदाचा दावा आहे का भाजपा सुद्धा स्ट्रॉंग दावा करतोय? काय असणार आहे उद्याचं चित्र? कोण फॉर्म?
विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक उद्या होते. सभापती कोण असावा, भाजपचा असावा, शिवसेनेचा असावा की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असावा, हे ठरवण्याचे शिवसेनेचे सगळे अधिकार आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब विधान परिषदेच्या सभापती पदाबाबत जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.